सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार. आज देखील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन राज्यातील काही भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये दुपारनंतर तापमानात मोठी वाढ असेल, मात्र सायंकाळी आणि रात्री पावसाला सुरुवात होईल. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर आणि रात्री विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मात्र वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूरच्या परिसरामध्ये तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल, उन्हाचा कडाका असेल. मात्र सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण होऊन या भागात देखील काही परिसरात तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या काही भागात आज देखील हलक्या पावसाची शक्यता रात्रीपर्यंत असणार आहे. मात्र सांगली, सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. सायंकाळी आणि रात्री काही भागात फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज देखील रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.